तर फायनली मित्रांनो झाकण आता
तू
बघा वर वर.
ओपन आणि दिसत आहे आतमध्ये काय बघा.
वर तू वर
हा बघा,
बाबा बाबा खतरनाक हे
हा, सांग. इथं बोल.
ए ना ना तंदुडी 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 ये ना ಏನೇ ಡೇಸಿಲ್ಲ ಏನಮ್ಮ
बघा. हा तंदुरी आहे का बघा सगळं.
करलाय खाली.
परला वाटतं खाली एक.
हा पण हा
याच्यामध्ये टोपामध्ये मित्रांनो पॅक करून जसा बिर्याणीला दम देताना तसा दम दिलाय. आणि बघा बोकडाचा लेग पीस कसा मांस सोडलाय बघा हड्डीपासून, बघा एकदम प्रॉपर दिसतंय इथं.
हे धूप जर पाण्याची बाटली टाकतात.
ही आयडिया आली कुठून बनवायची रेसिपी?
ही आम्ही ऍक्च्युअली खरं म्हणजे
आम्ही टीव्हीला बघला, टीव्हीला मद्रास.
केरळाला गेलो होतो.
केरलाला गेलेलो आम्ही फिरायला.
फिरायला. हा,
फरक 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 फरक.
तिथं आम्हाला आमचा दोस्त आहे मल्लिका अर्जुन, तर त्यांनी आम्हाला बनवून दिलेली आम्हाला ही
मुरली अलमानी.
ही रेसिपी तुम्हाला बनवून खायला दिलेली आणि तुम्हाला आवडली,
रेसिपी दिलेली त्यांनी, एक नंबर त्यांनी
हा एक नंबर.
तिथून तुम्ही आपली इथं आणली
बनवलेली.
हा इंडियन.
आता आपल्या इथं आलेली बनवायला प्रयत्न केला.
आणि स्वतः बनवायला प्रयत्न केला.
आता ती मुलाखत मिथून.
मी कमलाकर मामाला देते, बोला यायला तिथं.
आणि कशी वाटते तुम्हाला, ही होईल का परफेक्ट?
त्याची पाहिजे, त्याची पाहिजे.
आता तुम्ही बघा ना ಏನ್ರಿ ಇಲ್ಲ ಏನೇ
हा, ते शिंदेला.
ಟೇಸ್ಟ್ ಏನಿಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ.
मित्रांनो तेल तापलाय आणि अखिलेशने पहिला बोकडाचा लेग पीस टाकलाय, हा दुसरा
आम्ही टाका परापराला म्हणजे तेल घेऊ जास्ती म्हणजे करतूच लागत ताई मला लागून लागून एवढा थांब ना, मटण थांब जरा, थांब जरा.
टोमॅटो प्युरी, ग्रेव्ही कसली
त्यांची पाणी आहे असल्या.
यांची पाणी
खतरनाक. बंटीने मॅरिनेशन केलेला मटन. बंटा किती मटन आहे ह्यो?
3 किलो.
3 किलो. बघा चाप, बघा चापची साईज बघा, एकदम अख्खाच ठेवलाय मित्रांनो.
थांब थांब.
आणि बंटी या बाजूला आता मटन टाकताना साईज बघा, एक एक पीस मित्रांनो एकदम मोठं मोठं चाप ठेवलं.
ये अभी ग्रीन किया सब.
हाँ, तो तुम्हारी भाषा में जरा बताओ ना.
हाँ वो अभी ಏನ ಏನ್ರಿಲ್ಲ ಇನ್ನ ಏನಿ ಚಾಪ ಇಲ್ಲ.
इंदा
टेस्ट चांगले आहे. ताई मला फोन करून बोलावला, मी टेस्ट करायला आलेलो आहे अलिबागवरून. त्यांचा मान ठेवून आलेलो आहे मी इथं.
अलिबागवरून आलो म्हणजे कामानिमित्त बाहेर गेलतो.
काम बाहेर गेलो मग ते बोलले तुम्ही या, तुझं ही टेस्ट करायला लागते.
बघा एकदा सांगा टेस्ट मस्त आहे.
चांगली टेस्ट आहे एकदम. ओके.
बघा अप्रुव्हल आम्हाला भेटलेला आहे मित्रांनो. हा चावा कशी आहे टेस्ट, कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
हा मस्त. बघा मित्रांनो ऍडव्होकेट आहे तर रांजणपाडा गावचे यंगेस्ट आणि फिटनेस मध्ये बॉडी दाखव एकदा, बाईची बॉडी फ्लेक्स करून दाखवा. <laughs> कशी टेस्ट कशी लागते
आज लय मेहनत घेतली, सकाळी 6 वाजल्यापासून उठलो आणि याच्या सकाळपासून मेहनत घेतली आणि आज आम्ही कायम काम करणार आहे आणि उद्यापासून आम्ही शाकाहारी होणार आहे.
एकदा दाखवा लेग पीस. <laughs> दाखव एकदा, चावा मार. अरे बाबा कशी आहे टेस्ट, कशी आहे?
कातील एकदम.
कातील.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसं का माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आमच्या गावातल्या तल्याजवळ आहे आणि आपल्या सोबत आज अखिलेश पाटील आहे आणि आज दीपक शेठ पाटील चिर्लेगावचे राधे एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर यांनी हा यावर्षी पण त्याला लिलावात घेतला आहे आणि त्यांचा इथं मोठा एक बेरा टाईप असा म्हणजे बनवलेला आहे. बेरा कोण बोलणारच नाही, खालती बैलांसाठी बेरा आणि वरती फार्म हाऊस, एकदम भारी आहे, तुम्हाला सर्व दाखवेन. आणि इथं आज अखिलेश, मला एक असा प्रश्न आहे, तुझ्या हातात रॉड आहे, आज fishing पण आपण करू, पाऊस तर नाहीच पडत आहे, पण आजची रेसिपी काय असणार आहे?
आजची रेसिपी म्हणजे डेसा आहेत, ते आपले कर्नाटक आहेत, ते केरलाचं, त्यांचा बघ त्यांचे बोकडाचे लेग पीस आहेत, तीन आहेत, ते चार आहेत, चार आहेत, सॉरी चार आम्ही बनवणार आहेत आधी.
हा, केरला साईड बोकडाचं लेग पीस.
तर आधी ती रेसिपी सगळी दाखवतो तुम्हाला.
मी ऍक्च्युली लेट झालोय मित्रांनो. अखिलेश पण याच्या हातावर बघत होता, लसूण सोलं होता, अजून लसूण हाताला लागलाय. सगळं आपले मेंबर इथं काय नाही काय तयाऱ्या करतात रेसिपीसाठी आणि आपली बहुतेक मंडळी आता या साईडला कॅमेरा फिरवला तुम्हाला दिसल. आता त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया आणि त्यांच्या इथून माहिती घेऊ का आजची रेसिपी काय काय असणार आहे. व्हिडिओला लाईक करा. आता तुम्हाला आपले सगळे मेंबर आहेत ना, अखिलेश कोणची इथं कॅमेरा देशील तू, माईक देशील?
पहिला कमल्यामा.
तर आपल्या सोबत आता कमला मामा जोडलेला आहे आणि मला एक असा प्रश्न आहे, तुझ्या इथून सांग, आज मटणाची रेसिपी असणार आहे.
बोला. हा, तंदुरी म्हणजे देशी.
ढेसा म्हणजे ते केरला साईडला ते डोकर, ते काय युट्यूबर आहेत, ते असं टोपामध्ये मोठं मोठं लेग पीस बोकडाचा ठेवतात आणि ती रेसिपी आहे का ही?
हा, ही आम्ही बॉय. हा हा, ही रेसिपी आहे. आतमध्ये देशी चार आतमध्ये शिजवू म्हणजे आपण उबन उब कशी करू पोपटी पोपटी.
चार ढेसा ठेवलं ना, शिजवत ठेवलं, समजला.
हा, पोपटी या.
स्टीम करणार आहे.
हा,
ऍक्च्युली मित्रांनो मीच लेट झालोय, याही रेसिपीला सुरुवात पण केली. तर आता बघू आपण यांना विचारू याच्यामध्ये काय काय तुम्ही वापरला हल्ली, मसाला काय काय टाकला हो?
जिरा, पुदिना, राई, तमालपत्र,
पुदिना, तमानपत्र, तू सांग, लवंग, दालचिनी, सगळा करीपत्ता सगळंच राखलेलं आहे.
म्हणजे मसाला ऐकून रेसिपी खूप धमाकेदार होणार आहे.
आता बघा, हे बघा, हे बघा, वाफ निघते बघा.
वाफ निघते बघा,
हा, याची वाफ वाफ बघा.
तुम्हाला सुगंध काय काय म्हणजे माईक मधून काही समजणार नाही, आम्हाला हल्ली येते, कारण का इथं टेक्निक बघा काय वापरली.
हा, ही बघा. हा,
ही भाप सगळे अर्कवासाठी गव्हाचा पीठ लावलाय तरी पण त्याच्या बाहेर निघते, म्हणजे रेसिपी खूपच धमाकेदार होणार आहे.
खुलशी,
आणि स्वतः दीपक शेठ पाटील तुम्ही बघू शकता
ही खलशी आता आम्ही आग लावलेली आहे ना, त्याची मुलं
रेसिपीसाठी हातभार पण लावतात आणि संतोष शेठ पाटील दोघ जण इथं आहेत.
या नाही ना.
हा,
ಎನ್ನ ಏನ್ ತಂದೂಡಿನ ತಂದೂಡಿ ಇಲ್ಲ ಇತ್ರಲ್ಲ ಯಮ್ಮ ಏನು ದೇಶ ಇಲ್ಲ.
<laughs> ही भाषा बघू शकता तुम्ही, आपल्याला तर काही समजत नाही. तुम्हाला काय बोललं समजलं ना कमेंट मध्ये नक्की सांगा. तर इथं स्वतः मालक चालक दीपक शेठ पाटील आणि संतोष शेठ पाटील दोघं इथं रेसिपीसाठी हजर आहेत आणि त्याही पण थोडीफार इथं मेहनत घेतलंय.
ಎಂದ್ರಲ್ಲ ಎನ್ನ ಊಬ್ ಇನ್ನಿಲ್ಲ ಈ ಡೇಸಾ ಇನ್ನ ಇಂಗ್ಲ ಈ ಡೇಸಾ ಇನ್ ಪೀಸ್.
तर जसा का मित्रांनो तुम्ही बघितलं असाल तिकडे कमला मामाने दीपक शेठ पाटील आणि संतोष शेठ पाटील यांनी सांगितलं काय रेसिपी होणार आहे. आपण थोडासा लेट झालो त्याच्यामुळे आपल्याला लेग पीस बघायला भेटलं नाही, पण अजून एक पुढची रेसिपी आहे ती नक्की तुम्हाला दाखवेन. आणि आता ती फोटो आहेत ना, मी फोटो लावीन समोर काय रेसिपी आहे ती. आणि आता ते शिजत आलं ना का आपल्याला बघायला भेटतील, शिजल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवू. तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, म्हणूनच ही व्हिडिओ स्पेशल होणार आहे. तुम्हाला रेसिपी पहिली बघायलाच नाही भेटली, बनून राहा, खूप भारी रेसिपी होणार आहे. आणि अखिलेशनी चांगला रॉड पण आणता, आपण रॉड आणला आणि आज मासेमारी पण आपण करू. जिताडा लाईव्ह बेट लावून जिताडा पकडण्याचा प्रयत्न करू आणि कटला तिलापिया मासा पकडण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओमध्ये बनून राहा, मजा येणार आहे. लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून या असल्या व्हिडिओंचा अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला इंस्टाग्रामवर लवकर भेटेल. चला आता बनवून राहा, मजा येईल खूप. तर मित्रांनो हे बघा, आपण इथं आता पहिला गल टाकून कटल्यासाठी बघा इथं फीडरला कटल्याचा खाना लावलाय आणि आता फीडर मारून ठेवू. चला गणपती बाप्पा मोरया.
हा बोल.
तर मित्रांनो ते बघा आम्ही त्या साईडला आता रॉड टाकून ठेवलं आणि आपला कमला मामा फायनली आलाय. किती टाइम झाला असेल या ठेवून?
दीड तास, दीड तास.
1.5 तास झालाय असं सांगतात. आणि आता त्यांनी झाकण म्हणजे जो गव्हाचा पीठ लावलाय ना तो आता काढायला घेतील आणि आतमध्ये काय रेसिपी ते ठेवलंय ना ते आपल्याला आता फर्स्ट लुक बघायला भेटेल. आणि मेंबर बघा कसे आहेत सगळं, बरीच माणसं जमली इथं. आणि आता बघू अखिलेश पण आहे या बाजूला.
आता काय काय सांगते एंड आहे.
एंड बघा.
हा
<laughs> तर फायनली मित्रांनो झाकण आता
तुझ वर
बघा वर वर.
ओपन आणि दिसत आहे आतमध्ये काय बघा.
ढाकण वर, तू वर
हा बघा
बाबा बाबा खतरनाक आहे
हा सांग. बोल.
ए ना ना तंदुडी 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 ये ना ये ना डेसीला ये ना मा
बघा. हा तंदुरी आहे का बघा सगळं
करलाय खाली.
परला वाटत खाली एक.
बघा, मसा बिसाल्याचा एकदम प्रॉपर सुगंध येत आहे आणि भाप आहे ना वरती म्हणून जास्त काही दिसत नाही.
बघा पाच बघा
आणि आता शिजलाय का टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग चालू आहे.
टेस्ट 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 बघा टेस्ट.
कसं आहे
सुपर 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 इल्ला.
हे आम्ही ढेसे आता ठेवलेले आहेत, 4 आणलेले आहेत, 2 बोकडांचे मागचे ढेसे आता ते शिजलेले आहेत.
हा
त्याच्यामध्ये पुदिना लावणार, हे पेस्ट लावणार, मसाला लावणार, मिरची मसाला लावणार आणि ते तेलामध्ये टाकून
मसाला
फ्राय करणार,
फ्राय करणार.
ते नाही
त्यानंतर आम्ही त्याला खायला घेऊ. तर डन झाला
म्हणजे हल्ली हाफ डन झालाय.
यो हा यो झालाय, यो हा झालेला आहे.
आहे.
याच्यामध्ये टोपामध्ये मित्रांनो पॅक करून जसा बिर्याणीला दम देताना तसा दम दिलाय. आणि बघा बोकडाचा लेग पीस कसा मांस सोडलाय बघा हड्डीपासून, बघा एकदम प्रॉपर दिसतंय.
हे धूप जर पाण्याची बाटली टाकता.
इथं 4 लेग पीस आहेत, एक बाजूला पडलाय तिथं आहे बघा, आणि हे 3, टोटल 4 लेग पीस आहेत. आणि ही आयडिया आली कुठून बनवायची रेसिपी?
अरे ही टाक ही आणि गुतव.
ही आम्ही ॲक्च्युअली खरं म्हणजे
आम्ही टीव्हीला बघला, टीव्हीला मद्रास.
केरळाला गेलो होतो
केरलाला गेलेलो आम्ही फिरायला.
फिरायला. हा,
फरक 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 फरक
तिथं आम्हाला आमचा दोस्त आहे मल्लिकार्जुन, तर त्यांनी आम्हाला बनवून दिलेलं आम्हाला ही
मल्लिकाना मल्लिकार्जुनाने
ही रेसिपी तुम्हाला बनवून खायला दिलेली आणि तुम्हाला आवडली,
रेसिपी दिलेली त्यांनी, एक नंबर त्यांनी
आवडलं एक नंबर.
तिथून तुम्ही आपली इथं आणली
बनवलेली.
हा इंडियन.
आता आपले इथं आणले
आणि स्वतः बनवायला प्रयत्न केला.
आणि आता ती मुलाखत मिथून
बनवायला प्रयत्न केला मी. कमलाकर मामाला देते, बोला. याला
आणि कशी वाटते तुम्हाला, ही होईल का परफेक्ट?
त्याची भाषा
आता तुम्ही बघा ना, एंद्रे ಇಲ್ಲ ಏನೇ
हा ते शिंदेला
ಟೇಸ್ಟ್ ಏನಿಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ.
<laughs> तर मित्रांनो बघा आता टेस्ट करायला थोडा थोडा घेतलाय सगळ्यांनी, दाखवा एकदा कसा आहे खाऊन आम्हाला प्रत्येकाचा
एकदाच का
मिथून सांग
सांगा कसा काय विषय आहे.
हा आटम बघा कसं झालंय, एकदम सोडतंय.
एकदम सोडतंय, म्हणजे हाफ डन केलाय तरी पण त्याची मसाला लावून ठेवलाय.
हा बघा, तो हा अजून अजून आम्हाला शिजो हा
आणि टेस्ट कशी खाऊन दाखवा एकदा,
तुझ्या भाषेत
त्यांची भाषा
एंडिला एंड ढेसा ಇಲ್ಲ.
म्हणजे तिकडचे भाषण परफेक्ट, आपले भाषण
हा परफेक्ट परफेक्ट. आपले भाषण म्हणजे एकदम शिजलेलं आहे,
झाले
एकदम मस्त शिजलेला आहे,
मस्त शिजले.
हा
आता आता याला आम्ही मसाला लावणार.
एकदम बेस्ट लागतो खायला. आम्ही अख्खा मसाला लावलेला तो त्यामुळे उकडलेला आहे.
हा
आता आम्ही तेलामध्ये बॉईल करणार. जसे आपण हळदीला वडे कसे तळतो आपण वडे, त्याप्रमाणे आम्ही त्याला तळणार.
हा,
त्यानंतर आम्ही तो खायला रेसिपी करणार.
म्हणजे ही हल्ली हाफ डन झाला आहे, म्हणजे
हाफ नाही झाला आहे,
अजून याला
अजून याची पुढची प्रोसेस बाकी आहे.
बाकी आहे.
अजून मसाला लावणार, सर्व लावणार, म्हणजे आपले जे पदार्थ आहेत ना.
चला बघा मित्रांनो, हा
आता हा बॉईल झालेला आहे, समजलो का? हा बॉईल झालेला आहे. आता आम्ही याला सगळं
रसाने भरला
आता याला आम्ही मीठ मसाला लावणार डबल, समजलं ना?
सगळा स्टीम प्रॉपर झालाय बघा, मसाला एकदम वरती दिसतोय, अख्खा मसाला सगळा लावलाय.
हा आता आमची ती मिरची असते ना आपली मद्रासी मिरची, ती लावणार याला, मग अजून टेस्ट येणार, समजलं ना?
हा
ते कसं बोलताना इल्ला चिल्ला बिल्ला, आपण लावू बिल्ला, बरं आहे ना?
चालेल चालेल. तर मित्रांनो ही रेसिपी आता हाफ डन झाली आणि बाकीची पुढची रेसिपी आहे ना ती आता प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवेन. कराची मॅरिनेशन चालू, चला आता डायरेक्ट मॅरिनेशन करू चालू आणि तुम्ही व्हिडिओ मध्ये बनवून राहा.
येस
लाईक शेअर सबस्क्राईब करा, धमाकेदार तुम्हाला आता रेसिपी बघायला भेटेल.
बोल.
बोला याचेನಿಲ್ಲ ಏನ್ರಿಲ್ಲ ಏನು ಒನ್ನೆ ಎತ್ತರಿಲ್ಲ ಇಲ್ಲವಾ ಎಂತ ತೂ ಆಕ್ಷನ್
चल बरोबर.
<laughs> बघा मित्रांनो अशा प्रकारची रेसिपी झाली तयार अर्धी, आणि आता अजून अर्धी बाकी. बघा अशा प्रकारे लेग पीस आहे 4 बोकडाचा.
हे आक्या मीठ घे, मीठ.
ठेव रे.
तर मित्रांनो हे बघा लेग पीस आता इथं जो त्यांना पहिला फर्स्ट मॅरिनेशन साठी मसाला लावलेला ना तो आता बाजूला काढतात.
बस ठेव त्यांना जराशी.
आणि अखिलेश काय घेतलास ह्यो आता?
आला लसूण पेस्ट,
ही आहे आला लसणाची पेस्ट, ती मिरचीची पेस्ट आणि ती
मिरची पेस्ट, ते धनिया पावडर आणि जिरा,
हा म्हणजे तो मिक्स आहे.
तर आपल्याला होईल.
आणि आता इथं तुम्ही संतोष शेठ पाटील स्वतः तुम्ही बघू शकता इथं सेकंड मॅरिनेशन करताना बोकडाचे लेग पीसला आणि दीपक शेठ पाटील इथं ज्यांना फ्राय करायचं आहे ना त्याची तयारी करताना तुम्ही बघू शकता
मीठ घे, मीठ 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 दे मीठ थोडा दुसरा मीठ दे त्याच्यात. नाही मग
प्रॉपर इथं आता चुल्हा पुन्हा एकदा पेटवताना आणि इथं मॅरिनेशन साठी सुरुवात केली बघा, Second marination.
घे मटणाचा हे करला.
तेल.
अखिलेशने मित्रांनो आता अख्खा तेलाचा डबा आणला आहे आणि आता जे एक पीस आहेत ना ते याच तेलामध्ये फ्राय करायचे आहेत, मॅरिनेट केलं. आणि आपली एकदम गावाकडची पद्धत, लाकडी चुली व लाकडाशी पेटवलं आणि विटांची चूल बनवले बघा.
बस का बस थांबवला बरं लागेल.
अरे आवड कुठं? अखिलेश, हा जो मटण दिसतोय याचा काय आहे?
याचा आता कालवण, म्हणजे आपला रेसिपी रस्सा,
कालवण का? म्हणजे हा थोडा डिफरंट डिफरंट व्हरायटी जरा वेगळी वाटतंय. आपण ऍक्च्युली काय मटणाचा जो रस्सा कालवण बनवतो ना तो जरा वेगळा असतं आणि ह्यो तुम्ही पहिले मॅरिनेट करता, कच्चाच आहे असा, म्हणजे काय केरला स्टाईल, केरला स्टाईल.
केरला स्टाईल, यो केरला स्टाईल आहे, केरला स्टाईल.
मित्रांनो ही बघा या बाजूला एक रेसिपी ऑलरेडी चालू आहे. स्वतः दीपक शेठ पाटील इथं रेसिपी तयार करताना आणि संतोष शेठ पाटील तिकडे दुसरा चूल पेटवताना, कारण का त्या चुलीमध्ये हा मटण बनवायचा आहे.
कोण आहे? कोणाचं? अगं हिला एक उद्या लागलं.
ते काम करत आहे.
मित्रांनो दुसऱ्या रेसिपीसाठी सुरुवात केली आहे. संतोष शेठ पाटीलने आता कांदा पहिला टाकलाय बघा, तेल नाही टाकलाय, पहिला कांदा टाकलाय, कारण का कांदा पहिला टाकला ना का पहिला भाजून घेता बघा, बिना तेलाचा कांदा पहिला.
या साईडला दुसरी रेसिपी आपली बहुतेक रेडी झालेली आहे बघा. आता बाजूला काढलंय, अजून फ्राय होते कारण मग गरम बाजूला काढला लेग पीस.
एक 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 ब्लॉक करा, एक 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 ब्लॉक करा. बस बस बस.
बसते का बघा तुम्ही. बघा मित्रांनो, कांदा मारून झालाय आणि आता नंतर त्याच्या वरशी तेल टाकलं बघा. ही अशी टेक्निक आहे. पहिला कांदा बिना तेलाचा मारून घेतला आणि त्याच्यानंतर तेल टाकलं बघा. आणि ही पण रेसिपी चुलीवर, एकदम नजारा किती भारी आहे बघा तल्याच्या बाजूला. आणि आज पावसाने पण साथ दिली, ढग तर आहेत पण पाऊस नाही अजून आलाय.
आज नाही उद्या करू.
आला लसणाची पेस्ट,
माझ्याकडे धोती दे.
कोण बाजू कोण?
हा धना, अख्खा धना आहे. आणि काय यो दुसरा पण काहीतरी आहे ना. आणि आपला स्पेशल घरचा आगरी मसाला आपला स्पेशल.
मग घरांचा जास्त नको ना.
गरम बोल.
बस ते वरतीचा येऊन आलाय आता.
बघा मित्रांनो, ज्याच्यामध्ये बोकडाचे लेग पीस स्टीम केलं ना तोच पाणी या रेसिपीला स्टॉक वॉटर म्हणून वापरतात, कारण का त्याच्यामध्ये पूर्ण ते लेग पीसची टेस्ट गेलेली आहे म्हणून. बघा अशा प्रकारे ग्रेव्ही तर झाली. आता
थांब जरासा.
टोमॅटो प्युरी, ग्रेव्ही कसली
त्यांची पाणी आहे असल्या.
यांची पाणी यांची
खतरनाक, आरोमा पण वरती आला, एकदम तेल सोडलाय वरती. आणि बंटीने मॅरिनेशन केलेला मटन. बंटा किती मटन आहे यो?
3 किलो.
3 किलो. बघा चाप, बघा चापची साईज बघा, एकदम अख्खाच ठेवलाय.
थांब थांब.
गावठाण गावचे सुनील मडवे आलेले आहेत आमची रसोई टेस्ट करण्यासाठी. कशी स्पेशली करण्यासाठी स्पेशली पाहुणा म्हणून बोलवलेला आहे आम्ही, पाहुणा म्हणून.
रेसिपी टेस्ट करण्यासाठी स्पेशल पाहुणा
पण ते सुनील शेठ मडवी गावठाण आजचे काळात ते भरपूर फॉर्मला आहेत.
सुनील शेठ मडवी, मॅन फ्रॉम गावठाण.
गावठाण गावात बघायला गेलो तर नाव त्यांचं आहे, त्याबद्दल हा हा शर्ट बघा, तू शर्ट आलं लक्षात.
<laughs> ते शर्टावर कळते आम्हाला एकदम कडक. बघा मित्रांनो, आणि बंटी या बाजूला आता मटण टाकताना साईज बघा, एक एक पीस मित्रांनो एकदम मोठं मोठं चाप ठेवलं.
सगळीकडे जाईल.
खास चाप रेसिपी आहे का हे? चाप नल्ली.
नल्ली.
आणि ग्रेव्ही बघा कसली दिसते भारी. आणि स्वतः संतोष शेठ पाटील मटण आदवताना खतरनाक एकदम रेसिपी.
आता कमला याच्यासाठी आता या रेसिपीसाठी कमलाकर मडवी त्यांच्या भाषेत मध्ये बोलणार आहेत.
आणि या साईडला दीपक शेठ पाटील. बोला आता
अण्णा तू बोले अन्ना बिन्ना बोल.
त्यांची मित्रांनो भाषा ऐका आता, ती रेसिपी पण त्याच
अन्ना
हाँ
साईडली आहे.
अन्ना, ये कैसा बनाया है बता जरा.
वो अच्छा बना है. चाप देखो कैसा है, चाप देखो, चाप देखो. ये अभी ग्रीन किया सब.
हाँ, तो तुम्हारी भाषा में जरा बताओ ना.
हाँ वो अभी एन्ना एंद्रिला इन्ना इन्नी चाप ಇಲ್ಲ.
लागल कलती कलती टाक, थोडा टाक, पाणी टाक, लागल कलती.
ए पाणी पाणी ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ.
ए ತಣ್ಣಿ ಅಣ್ಣ, ತಣ್ಣಿ ತಣ್ಣಿ ಅಣ್ಣ, ತಣ್ಣಿ ಇಲ್ಲ, ತಣ್ಣಿ ತಣ್ಣಿ टाक भरपूर.
टाक टाक
ಇನ್ನು ಪಾನಿ ನಾಳೆ ತಣ್ಣಿ ಇಲ್ಲ.
ಏನ ಏನ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ
ಗ್ರೇವಿ
टाक टाक अजून टाक असं पाणी.
बटाटा बियन बियन ना.
ಬಟಾಣೆ.
तर मित्रांनो या बाजूला आता सुनील शेठ मडवी, संतोष पाटील आणि दीपक शेठ पाटील इथं आलं. आणि आता टेस्ट कशी आहे सुनील मडवी, टेस्ट कशी आहे?
चांगली टेस्ट आहे, चांगली टेस्ट आहे.
याच्यासाठी मेहनत घेतली दीपक शेठ पाटील, संतोष शेठ पाटील आणि कमलाकर मामा यांनी आणि समीर घरे यांनी मेहनत घेतली.
कमलाकर मामा, समीर घरात, समीर घरात.
याही मेहनत घेत
ही रेसिपी बाहेरची कुठली रेसिपी आहे?
ही केरला.
केरला स्टाईलची रेसिपी आहे. आणि पुन्हा एकदा आम्हाला सांगा कसं आहे.
टेस्ट चांगले आहे. ताई मला फोन करून बोलावला, मी टेस्ट करायला आलेलो आहे अलिबागवरून, त्यांचा मान ठेवून आलेलो आहे मी इथं.
अलिबागवरून आलो म्हणजे कामानिमित्त बाहेर गेलतो.
काम बाहेर गेलो तर मग ते बोलले तुम्ही या तुझं ही टेस्ट करायला लागते.
बघा एकदा सांगा टेस्ट मस्त आहे.
चांगली टेस्ट आहे एकदम. ओके.
बघा अप्रुव्हल आम्हाला भेटलेला आहे मित्रांनो. सुनील शेठ मडवी यांनी सांगितलं टेस्ट भारी आहे. आता एक रेसिपी तर झाली, आता दुसरी रेसिपी आम्ही ठेवले चुलीवर. पाणी मस्तपैकी भरलाय, कारण का ग्रेव्ही झाली आणि खायला जास्त आपली माणसं आहेत.
अरे काय जागे का बोटीला
आणि आता बघू कोण कोण खायला तयार आहेत ती. त्या बाजूला बघा तिथं एक लेग पीसची रेसिपी झाली आणि इथं दुसरी रेसिपी ठेवलंय. तर मित्रांनो आता बंटीने पण सामान चालवलं बघा. आता हे काय सलाड बिलाड बनवायला का डायरेक्ट जेवणावर सगळी बाकीची सोय आता बंटी वरती जाऊन करणार आहे. तुम्हाला वरच्या रूम पण दाखवीन कशा आहेत. आणि तिथपर्यंत आपण त्या साईडला आपले रॉड टाकलं ना ते बघू चला तिथं काय लागते. तिथपर्यंत व्हिडिओ मध्ये बनवून राहा. तर फायनली मित्रांनो रेसिपी आपली रेडी झालेली आहे. जो मटन ठेवलेला तो पण झाला ना, सगळी रेसिपी झाली. आणि जे आपले मेन बोकडाचं 4 लेग पीस होतं ना ते इथं आता बघा तुम्ही कसं प्रोफेशनल सगळं आपलं मेंबर बसलं. हेच ते सगळं मेंबर या बाजूला बघू शकता. यांनी सगळी तयारी केली. आणि कुठली पद्धत आहे ही?
एक केरला स्टाईल.
केरला साईडची पद्धत आहे आणि लेग पीस त्या पद्धतीने तयार केलं. आता यांचा मागाशी मी तुम्हाला रिएक्शन दाखवला, पण आपला आता एक ग्रुपमध्ये नवीन मेंबर ऍड झालाय, तर त्यांची ओळख पटवून घेऊ. अहो धर.
अरे बाबा बोलायचं आहे.
हा बोलायचं फक्त तुझी ओळख, गाव, पत्ता, आता पत्ता सगळा सांग.
मी रत्नदीप दीपक संतोषचा मित्र, रांजण पारशी. चेअर्स.
आणि एकदा खाऊन थोडीशी टेस्ट दाखवा लोकांना समोर. अक्का लेग पीस तसा नाही, अक्का. हा चावा.
कशी आहे टेस्ट, कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
हा मस्त. बघा मित्रांनो, ऍडव्होकेट आहे तर रांजणपाडा गावचे यंगेस्ट आणि फिटनेस मध्ये बॉडी दाखव एकदा, बाईची बॉडी फ्लेक्स करून दाखवा. <laughs> बघा सला बिलाड चालू आहे आणि प्रोटीन साठी इथं डायरेक्ट मटन. तर ही आजची अशी रेसिपी आहे. दीपक शेठ, दोन शब्द सांगा काहीतरी. आता तुमची रेसिपी तुम्ही बनवली हो, तुम्हीच खाता हो, सगळ्यांचा रिॲक्शन विचारा कशी झाली सगळ्यांची, तर माईक देसा तुम्ही.
ही आजची रेसिपी अशी बनवली आहे का आम्ही ज्यावेळी केरळाला गेलतो, एक आमचा दोस्त आहे, त्याने आम्हाला रेसिपी अशी बनवून दिलेली खायला, ती आवडली आम्हाला.
हा, ती तुम्हाला आवडली आणि तुम्ही तीच जशीच्या तशी इथं बनवायचा प्रयत्न केला
तिथं त्याला सांगितलं का आम्ही तशी रेसिपी ही इथं बनवणार. त्याच्यासाठी खायसाठी आम्ही गावठाण गावचे सुनील शांताराम मडवी यांना बोलवले, रांजणपाडचे रायगड जिल्हा वकील हे फेमस वकील आहे त्यांना बोलवले रांजणपाडवरून रत्नदीप पाटील यांना, संतोष पाटील माझा दोस्त आहे, समीर गरज आहे, अखिलेश पाटील आहे, जयदीप आहे, जयेश आहे, हे सर्व काही आम्ही अखिलेश आहे, बंटी आहे.
टेस्ट करण्यासाठी. सगळी मंडळी बॅकग्राऊंड मध्ये इथं उभी आहेत आणि एकदा त्यांची तर माईक देसा, तुम्ही तर बनवली हो, कशी टेस्ट कशी लागते
हा या संतोष पाटील. हा
आज लय मेहनत घेतली, सकाळी 6 वाजल्यापासून उठलो आणि याच्या सकाळपासून मेहनत घेतली आणि आज आम्ही कायम काम करणार आहे आणि उद्यापासून आम्ही शाकाहारी होणार आहे.
एकदा दाखवा लेग पीस. <laughs> मोठी मेजवानी आहे. सुनील शेटमडी बोलतो मी कायच बोलणार नाही, कारण का टेस्ट कशी आहे मस्त ना.
नाही नाही, चांगले आहे ते, चांगले आहे. मला ते आवर्जून बोलवला फोन करून.
सुनील शेठ वकील वाटते आज.
आणि आता वकिलांकडून पण घेऊया. देसा यांच्या इथे, देसा यांच्या इथे, देसा काय बोलायचं आहे तुम्हाला? तुम्ही स्वतः जिम करता, फिटनेस करता आणि इतका भारी प्रोटीन, तो पण मटणामधून, कशी वाटते टेस्ट?
मटणामधून प्रोटीन आहे, मला खरंच माहिती नव्हतं. मी कामानिमित्त तर आलो होतो, नंबर जेवून आलो होतो मी, पण हे सगळं
दीपक शेटनी जी आणि संतोष शेटनी जी रेसिपी बनवली त्याच्यामुळे थांबताच नाही आला, कारण का त्याच्यामध्ये टेस्टच तशी आहे.
जे ताट सजवून अप्रतिम, एवढं सुंदर. आणि दीपक हा खूप मोठा खवय्या आहे, खूप मोठा रांधे आहे. त्याच्या हातचं खास आंबट मासे खायला मी बराचसा येतो, त्याच्या एवढा भारी कोणच बनवत नाही. खूप सुंदर. Thank you Deepak आणि संतोष.
म्हणजे ज्या प्रकारे माणूस सुंदर आहे त्या प्रकारे हाताला चव पण भारीच आहे. दाखव एकदा चावा मार. अरे बाबा, कशी आहे टेस्ट, कशी आहे?
कातील एकदम.
कातील खतरनाक बंटी हा.
एक नंबर, एक नंबर.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व मंडळी आपली बसलय आणि एन्जॉय करता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता आम्ही पण भेटतो तुम्हाला बाहेर, कारण का खतरनाक अशी रेसिपी झाली. व्हिडिओ आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण गल पण तिकडे टाकून ठेवलं आणि गलाला काही लागलाय का नाही आपल्याला अजून काहीच नाही लागलाय, पण आता भेटू पुढं. जिथपर्यंत मासा लागत नाही तिथपर्यंत थांबू. व्हिडिओ आवडली ना तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटतील. तर चला भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.